थोर पंचायत समितीतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. भुसावळ येथील थोरगव्हाण पंचायत समितीतर्फे एस एस आणि एच एस उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम समिती हॉलमध्ये दोन जून रोजी उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सुधाकर चौधरी, ज्येष्ठ समाजसेवक चंद्रकांत चौधरी, थोरगव्हाण पंचायत समितीचे अध्यक्ष दिनेश पाटील, कोषाध्यक्ष व्ही एल चौधरी, महिला ग्रुप अध्यक्षा संगीता पाटील, सचिव कल्पना शिंदे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमात भुसावळ शहरातून एच एस सी मध्ये प्रथम आलेली कुमारी प्रणिता महेंद्र कोलते हिला ब्याण्णव टक्के गुण गुण मिळाल्याबद्दल सुभाष चौधरी आणि नारखेडे सर यांनी बक्षीस देऊन तिला गौरवण्यात आले आहे. तसेच एस एस परीक्षेत प्रथम क्रमांक आलेली कुमारी अनन्या सचिन चौधरी हिला ब्याण्णव टक्के गुण तिला नारखेडे सर यांनी बक्षीस देऊन गौरवण्यात आले आहे. कार्यक्रमात इतर यशस्वी विद्यार्थिनी व उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाय जे खले सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सचिव संजय चौधरी, उपाध्यक्ष श्री सतीश पाटील, सहसचिव श्री मिलिंद पाटील सर, दिनकर पाटील सह समाज बांधवांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
विद्यार्थ्यांसाठी खूप अभिमानाची बाब आहे आणि म्हणून यासाठी सर्वांनी टाळ्याचा प्रतिसाद देऊन या मंडळाचं एक अभिनंदनच करायला पाहिजे. हे विचार ओळखून आपल्या समाजाचे या कार्यकारिणीमध्ये असलेले आमचे सन्माननीय सुभाषदादा रघुनाथ चौधरी यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ स्वर्गीय रघुनाथ मोतीराम चौधरी सरांनी सांगितलं, नवीन कार्यकारिणी आम्ही निवड केलेली आहे आणि ज्यामध्ये सदस्य आहे आणि त्यांचं स्वागत करणं आपल्याला उचित आहे. काही लावून द्यायचं आहे.